दोडक्याची डाळ भाजी ही काहींची दोडकी असली तरी अनेकांची लाडकी असते बरं का. आणि आज मी ही भाजी करण्याची जी पद्धत दाखवणार आहे ना, त्याप्रमाणे केलेली भाजी सगळ्यांनाच आवडेल. चला बघूया रोजच्या जेवणासाठी किंवा डब्यात नेण्यासाठीची ब्राह्मणी पद्धतीची दोडक्याची पौष्टिक भाजी कशी करायची. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. दोडक्याची डाळ भाजी करण्यासाठी मी तास दीड तास आधीच अर्धी पाऊण वाटी हरभरा डाळ धुवून कोमट पाण्यात भिजवून ठेवली होती. डाळ आता चांगली भिजली आहे. आपण साधारण अर्धा किलो दोडक्याची भाजी करतोय. आधी त्याची देठं कापून दोडक्याचे विधभर आकाराचे तुकडे करून घेऊ. मग त्याचं साल असं वरच्यावर काढूया. कोणी कोणी हे असं इतकं जाड साल काढतात, पण तसं न करता दोडकं हिरवट दिसेल असंच साल काढा. दोडक्याची सालं जमवून ठेवा, याची चटणी खूप छान लागते. दोडकं उभं चिरून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. दोडकं चिरून झाल्यावर मिरची मधून चिरून घेऊन त्याचे बारीक तुकडे करू. कढीपत्ताही काडीसकट असा चिरून घेऊ. यामुळे काडीचा स्वाद लागतो, पण काडी परतताना मध्ये येत नाही. स्टीलच्या कढईत 1-1.5 टेबलस्पून तेल घालू. तेल तापलं की गॅस बारीक करून त्यात मोहरी घालू. मोहरी तडतडली की हळद आणि हिंग घालू. लगेच कढीपत्ता आणि मिरच्या घालून परतूया. आता भिजलेली डाळ घालून परतू. डाळीत जर जास्त पाणी असेल तर ते थोडं निथळून घाला. आता डाळीवर झाकण ठेवून शिजू देऊया. 3-4 मिनिटं झाली आहेत. हे पहा, डाळीला चांगली वाफ आली आहे. डाळ थोडी शिजली की चिरलेल्या दोडक्याच्या फोडी घालून परतू. या भाजीला आपण अजिबात पाणी घालणार नाहीये. आता यात मीठ घालू. मीठ या स्टेजला घातलं की फोडींना पाणी सुटून त्याच्या वाफेवर भाजी छान शिजते. आता झाकण ठेवून भाजी शिजू देऊया. आपण भाजीवर झाकण ठेवलं होतं, त्याला 3-4 मिनिटं झाली आहेत. आपण मंद ते मध्यम गॅसवर भाजी शिजवतोय. हे झाकणावरचं पाणी भाजीतच पडू द्यायचं. भाजी कोवळी असल्यामुळे त्याला छान वाफ येऊन भाजी बरीच शिजली आहे.
Dodkyachi bhaji जास्त शिजली की मेणचट लागते. फोड अगदी करकरीत लागणार नाही, पण खूप शिजून गाळही होणार नाही, इतपत ही भाजी शिजू द्या. आता यात एखादा टेबलस्पून गूळ घालू, 1 टीस्पून धनेजिरे पूड घालू, 1 टीस्पून ताजा केलेला गोडा मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परतून घेऊया. रोजच्या ब्राह्मणी स्वयंपाकात फार जास्त मसाले घातले जात नाहीत, पण तरी या पद्धतीने केलेली भाजी खूप चविष्ट होते. आता परत झाकण ठेवून भाजी 2-3 मिनिटं शिजू देऊया. पाणी न घालताही बाकी मसाल्यांमुळे भाजीला असं इतपत पाणी सुटतं, त्याच्या वाफेवर भाजी शिजते. आपली सौम्य चवीची दोडक्याची पौष्टिक डाळभाजी तयार आहे. तूप लावलेल्या गरम पोळीबरोबर ही भाजी मस्त लागते. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!